ते बघा परत एकदा सेम साईज आहे, काळे जरत.
काळ काळ आहे, भारी दिसते. लय मोठे आहे ना खेकड, ते पण काळे काळे आहे मस्त. हे बघा,
हे पिंके मोडता येतील का तुला?
हे इतके झाल्यात.
पूर्ण ना अखंडच ठेवलेले खेकडे. आणि हे असं बघा एकदमच भारी बघा. या जेवायला आता आम्ही सगळे जेवायला बसलोय. त्यात मास काय पका. आता आहे ना दुपारच्या दोन वाजल्यात आणि आता आहे ना आम्ही आलो नदीवरती. हे बघा या साईडला नदी आणि बघा मोठी मोठी झाड. रातच्या ना खेकडे पकडायला आलोय, ते पण खोदून. तर आम्ही जितके आहे ना तितके जणांना सुद्धा ना खेकडे माहिती पकडता येतात सगळ्यांनाच. तर बघू आता कोण जास्त पकडतं आणि कोण कमी, तर तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि जर जास्त भेटलंच ना तर या साईडला नदीवरतीच खेकड्यांची रेसिपी सुद्धा बनवू. तर जाऊ पहिलं तर याने खेकडे बघू भेटतात का. त्याने इथंच समोर जायचंय. बघू आता खेकडे दिसतात का ह्या साईडला. हे बघा इकडे पिंकी, आणि पिंकीला सुद्धा ना एकदम जास्त खेकडे पकडायला जमतात.
मला एक पण नाही पकडता येत खेकड.
पकडते ते तशीच म्हणते, तुम्हाला आता दाखवतोय थोड्या वेळाने. सगळे जण आहे ना कुणीच अडाणी नाही, सगळे खेकडे पकडतात. इकडे शालू पण आहे आणि बघा इथं समंता, समंता सुद्धा खेकडे आहे ना इथून पुढे पकडन. इकडं रोहिदास गेलाय. मग आता आहे ना खेकडे बघायला सुरुवात करायची लगेचच. हे बघा अशा अडचणीमध्येच असतात त्या, आहे ना. हे बघा त्याला दिसली तर लगेचच आल्या आल्या. आणि हे बघा हे असं उकरलंय म्हणल्यावरती खेकड तर असणार आहे जे ह्याच्यामध्ये. बघा हे इतकं उकरलंय खेकडेने. गज पण आणलेलं आहे संग, जरी खोल गेले ना तरी सुद्धा ना खोदून पकडायचे ते. लय बघा पाण्याच्या एकदम शेजारी. आणि ते पण आहे ना मी कपडे बदलून घेतल्यात आणि आता करायची लगेचच सुरुवात. या साईडला सुद्धा ना बरेचसे खेकडे दिसतात आणि त्या साईडला पहिलेच दाखवले ना तुम्हाला, त्या साईडला ना रोहिदास पकडतोय, रोहिदास आणि शालू आहे तिकडं. तर बघू आता किती भेटतात खेकडे, तुम्हाला सगळं काय आजच्याला बघायला भेटणार आहे. खेकडे ना भेटत नाही, अशा खोदूनच जात आहे ना इथून पुढं खोदूनच भेटतील, त्या पण एकदमच कमी. आणि इतक्या खोल जातात ना खोदून पकडायला तर लय खोल जातात. तुम्हाला दाखवतो आता कसं काय बारीक बारीक येत ना त्या तर भेट
सुद्धा खेकड एक दिसलंय यांना.
आहे. पण हे बघा किती काढले त्याने वाळू म्हणलं ना, अशा वाळूमध्ये सुद्धा ना खेकडे अशा पकडायला जमत नाही. हे खडे ना हाताला लागतात सगळ्या साईडने टोचतात, तर मग पकडता येत ना, असं येत नाही. तरी सुद्धा बघणार आहे मी, भेटले तर भेटले. हे भेटन का पिंके?
भेटन आसन जवळ तर भेटन लगेच, नाही तर खोदायला लागन ना.
लय खोल जाते ना.
हा
हे बघा खेकड कुठं निघालय, पकडा लवकर.
मी तिकडं आहे ना समोर वेळामध्ये तिकडं हात घाललेला समोर, पण त्या साईडने आहे ना खेकड इकडे आली कधी ते मलाही कळालं नाही. बघा पहिलीच खेकड ही बघा, पहिलीच खेकड नदीची. आणि ही साईज आहे ना एकदम भारी आहे, मापातच आहे. आणि आपल्याला रेसिपी सुद्धा आहे ना वेगळी बनवायची, तर ही खेकड आहे ना मापात आहे अशी. पहिलीच बघा सुरुवात झाली आणि एकदमच भारी. आणि नदीची खेकड बघा काळे एकदम, लय मोठे मोठे सुद्धा असतात खेकडे नदीमध्ये असतात आतमध्ये पाण्यामध्ये. एक तर भेटली ती पण या साईडला ना एकदम भारी भेटली ती, लगेचच भेटली, खोदायला पण जास्त काही लागले नाही.
पहिली खेकडाचे बीळ त्या साईडला आहे तिथं. आणि या इकडं बघा पिल्ला आहे तिथं, बारीक बारीक पिल्ला आहेत. अजून तर डोळे नाही उचकले त्यांनी. मग तुम्हाला दाखवतो. हे बघा इथं डोळे नाही उचकले अजून पिल्लांनी. हे इथं घर बनवलंय.
हे बघा ही अशी वाळू काढली बाहेर आणि खेकड असं नाही ह्याच्यामध्ये. हे बघा मागाशी ना हाताला तर लागलेले खेकड
मग गेले असन पाण्यात.
आहे ना, बारकी आहे म्हणायला.
हाय
ही बघा सेम ती साईज आहे आणि
हा, लगेच भेटली ती पण.
वरती वरती भेटायला लागलेत आता. हे बघा परत एकदा सेम साईज आहे, काळी जरत आहे ना.
हा,
हे बघा इकडे समंता समंते पकडायचे का, दोन झालेत लगेचच. रोहिदास अजून त्या साईडला बघतोय.
इथं रोहिदास पकडतोय खेकडी.
लय खोल जाते ना,
लई खोल जाते.
काय खेकडे ना मोठे असतील, हे इतकं लाकूड पण जाते मानल्यावरती आहे ना लय खोल जाते. आणि खोदायला जरी गेलं ना तर पूर्ण पाणी येते आणि पकडायला काही जमत नाही. जा वरच्या बाजूला.
ते ना दुसऱ्या बाजूला आलोय नदीवरनं. हे बघा या साईडला आलोय, इथं जवळच बघा इथं आहे ना खेकडी भेटतात बऱ्याचशा. इथं ना बारका वाड आहे, तर या साईडला आलोय खेकडे पकडायला. नदीच्या ना इतक्या खोल जायच्या ना तर तीनच भेटल्या तिकडं, तीन. तर आता इथं पकडणार आहे आम्ही आणि उशीर व्हायला नको त्याच्यामुळे आलोय लगेचच निघून या साईडला. या साईडने पिंकी तिकडं रोहिदास आणि शालू गेल्यात. तर बघा इथं आहे ना चांगला पडीक जागा आहे आणि ह्या पावसाळ्यामध्ये आहे ना त्या डोंगराचं आहे ना पाणी असंच येतं ह्या साईडला. तर पावसाळ्यामध्ये आहे ना चढणीच्या खेकडे येतात ह्या साईडला आणि इथं आहे ना भेटतेच सुद्धा बऱ्याचशा वेळा. तर बघू आता रोहिदास तर लागले तिकडे लगेचच पकडायला. आता आहे ना इथं रोहिदासला सुद्धा आहे ना एक खेकड तर भेटले इथं, मग बीळ भेटलंय खेकडींचं. तर असं वाटतं की खेकड तर भेटणार आहे. आणि एकदम आता आहे ना चांगल्या जागेमध्ये आलोय. हे बघा इकडं इथं आहे ना रस्ता पण आहे, तर आवाज तुम्हाला येत असेल गाड्यांचा. हे पावसाळ्यामध्ये काय होतं या साईडला ना पाणी बरंचसं वाहत आहे आणि ज्या वेळेस असं पाणी कमी होत आहे ना तर मग खेकडे ना इथंच बसतात बिळं उकरून आणि इथंच थांबतात एवढ्या जागेमध्ये ना. पाणी असतं अख्ख्या उन्हाळभर, त्याच्यामुळे ना इथंच थांबतात. ही बघा इथं हे बघा किती उकरले बघा ते खेकड. तर बघतो आता मी सुद्धा आहे ना पकडायला सुरुवात करतोय. लागते का नाही हाताला?
चला बघतोय अजून. इथं पण एक खेकड लागले हाताला आता. जरासं.
लय मोठे आहे ना खेकड.
हा.
ते पण काळे काळे आहे मस्त.
हे बघा खेकड एकच सापडले मला, तर अजून बघू किती सापडतात. ठेवून घेतो आता.
एवढी खेकडी झाल्यात सगळी.
दुसरी खेकड शोधत्यात आता.
हे बघा मोठाच आहे, किती काळा काळा आहे मस्त.
किती मोठा आहे हे. नाही एकदम काळा काळा आहे, भारी दिसते.
पिशवी धर.
इथं पिशवी ठेवली.
चांगलं मोठं आहे, एकदम काळा आहे.
हा,
त्या टायमाला लय खोल जातात तिकडे.
त्या साईडला शालू पण खेकाड पकडती. तिथं बिळचा आहे.
काढू आता.
आहे का नाही खेकाड?
हाय.
बघ बरं हात घालून बिळामध्ये. लागले का?
हा,
पकडले का नाही?
पकडली.
नीट पकड चावन.
ही बघा,
हा, चांगले मोठे आहे ना.
चांगली मोठी आहे. हा,
तू स्वच्छ पाण्यामध्ये धु. इकडं इकडं दाखव.
ही बघा.
त्या साईडला तिकडं आईन ते आहेत, तिकडं जाऊ.
त्या साईडनी सुद्धा खेकड आणलंय, चांगलं मोठं आहे.
खेकडी तर झालं पाच सहा म्हणायला, कालवण तर झालंय, रेसिपी तर होणार आहे. आता बघणार आहे अजून दोन तीन भेटलं तर भेटलं, नाही तर जाऊ. आणि एकदम भारी रेसिपी पण बनवायची अजून. आता आहे ना नदीवरती आलोय, खेकडे पण झालेत पकडून. आणि हे बघा इकडे ना आईने तिकडं इस्तू पण पेटून घेतली आणि लगेचच आहे ना भाताला सुरुवात करायची, भात घालायचा आहे चुलीवरती. आणि ह्या साईडला पिंकी गेली आता तांदूळ घेऊन आणायला. एकदम जबरदस्त लोकेशन वरती आलो. हे बघा इतकं भारी आहे ना या साईडला, थांबायला सुद्धा एकदमच भारी जागा आहे बघा. इथंच आहे ना जेवण बनवायचंय, खेकड्यांची रेसिपी असणार आहे आणि भात.
तर खेकडी पकडून पण आणल्यात आणि आता लगेचच कालवण पण बनवायचं. बघा भात पण ठेवून घेतलाय आता चुलीवरती. ना खेकडे होत्या ना ह्या बघा ह्या पिशवीमध्ये आणल्यात पकडून आणि आता मोठ्या पिशवीमध्ये ना तुम्हाला वतून दाखवतोय किती पकडल्यात त्या. इतके खेकडे आहेत या साईडला. या साईडला किती आहेत बरं पिंके?
पाच आहे आणि
पाच आहेत. पाच, हा पाच आहेत या साईडला.
आणि या साईडला दोन आहे.
या साईडला दोन्ही एकदम मोठ्या साईजचे आहे ना.
हा
इथे आहे ना ही मोठी आहे खेकड आणि परत इकडे एक आहे. मग सगळ्यांना सात आहेत खेकडे. आजच्याला ना एकदम अखंडच खेकडे बनवायचे आहेत, फक्त आहे ना त्याच्यातले घाण काढायचं, कचरा काढायचा आहे आणि अखंडच खेकड्यांचं आहे ना कालवण बनवायचं आजच्याला. आणि या साईडला बघा भात शिजतोय. आणि समंताला तर आणलेला घरनंच डबा, तिला तर लागतंयच खायला. हे बघा तिने केली सुरुवातच. हे पिंके मोडता येतील का तुला
ते राहिल्यात चावून एकामेकांना बा तसे
आता?
तसंच काढते ना.
ह्याच दोन चांगले मोठे आहेत आणि त्या पण काळ्या जरत, सगळ्याच काळ्यात म्हणाले खेकडे सोडले बघा.
हा खेकडी मोडून झाल्यात आता, हे इतके झाल्यात. आता साफ करून घेऊन येते खेकडी.
आता आहे ना संध्याकाळचे साडेचार वाजल्यात आणि त्या बघा दोघींनी आहे ना आता खेकडे पण साफ करून आणल्यात. ह्या इतक्या आहेत सगळ्यांना सात होत्या. आणि आता आहे ना पिंकी इकडं, पिंकी आणि शालू बघा स्वयंपाकाला सुरुवात पण केली त्यांनी. पिंकी कांदा कापून घेते आणि शालू तिकडं ना कोथिंबीर कांदा झाला आता चिरून, तर टोमॅटो बघा चिरून घेते पिंकी.
कोथिंबीर पातेला ठेवून घेतलंय, आता तेल ओतून घेते. आता तेल पहिला तापून घेणार आहे, त्याच्यानंतर कांदा टोमॅटो मिरच्या टाकून घेते.
चावी चावी.
आता कांदा आणि मिरच्या टाकून घेते. हे बघा तेल लई तापलं. टोमॅटो टाकून घेते. घेतलेत कांदा मसाला, मिरची पावडर, हळद, गरम मसाला, चिकन मसाला असे घेतलेत मसाले. आज टाकून घेते.
सगळे मसाले मिक्स आणलेले एकाच डब्यामध्ये.
इकडे ना सगळे भरे होत्या ते आता ना कावट्या परत त्याला लावून घ्यायच्यात परती खेकडींच्या. हे बघा ह्या अशा इकडं. आणि मांद तर इतकं मांद आहे ना त्याच्यामध्ये बघा भरीव आहेत पूर्ण खेकडे. आता ना इकडं हे पण शिजलंय मस्त.
आता ते टाकून घ्यायचे.
ते हा ते टाकून घ्यायचे लगेचच. बसतील का पिंके सगळे? डायरेक्ट फुल भरलंय सगळ्यांना. आता उलटे पालटे केल्यात खेकडे. आणि हे बघा इतके भारी दिसतात ना आता सगळ्यांना मसाले लागले त्याला आणि कलर बघा लगेचच किती आले भारी त्याला. तर हे असं बनवलं आजच्याला, ते पण नदीवरती पहिल्यांदाच. असं काही ह्याच्या अगोदर बनवलं नाही. आता आहे ना फक्त जाळ करायची त्याच्या खाली आणि लगेचच शिजणार आहे ते, जास्त काही उशीर लागणार नाही त्याला.
हे वसंत उतरले राहते ना पार.
भारी.
होय, इकडे सोंडारे पण आले.
त्यांना बराच उशीर झालाय, झाकून टाकलेलं डायरेक्ट. आणि हे बघा त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय, हे इतकं भारी झालं ना आजच्याला खेकडींचं कालवण. पूर्ण ना अखंडच ठेवलेले खेकडे. मांद सुद्धा ना त्याला भरपूर होतं. तर बघा कशा शिजायला लागलेत आता खेकडे.
पाणी थोडं थोडं.
आता ना कालवण तर झालंय आणि उतारून सुद्धा घ्यायचं इतक्यातच. हे बघा इतकं भारी झालं ना आजच्याला कालवण. तर आजच्याला थोडं वेगळ्या पद्धतीने बनवलेलं कालवण. उतारून घेते.
आता उतारून घेते कालवण. मस्त शिजलंय ते.
हे बघा हे असं आहे ना आम्ही पहिल्यांदाच बनवलंय ते पण नदीवरती. असं आहे ना प्रत्येक वेळेस आहे ना सगळीच बनवत असन कालवण, पण आम्ही आहे ना भरीत नाही केलं या खेकडींना आजच्याला. असं एकदम साधं सिंपलच ठेवलेलं आणि फक्त आहे ना ग्रेव्ही केलेली आणि त्याच्यामध्येच खेकडे घातलेले. तर झाले आता एकदमच भारी. आणि बसायचं आता जेवायला लगेचच. हे बघा इथंच सगळेजण आहे ना आम्ही इथंच बसलो आता आणि इथंच शेजारीच बसायचं जेवायला. आणि सूर्य सुद्धा बघा तिकडं गेलाय डायरेक्ट डोंगराच्या शेजारी. बघा आता आहे ना बोडायलाच गेला तिकडं आणि अंधार पाडणार आहे आता, त्याच्यामुळे ना आम्ही जेवून घेतोय लगेचच. आता ना सव्वा पाच वाजल्यात आणि झालं आता सगळं, फक्त ना जेवायचं बाकी आहे. आणि ह्या साईडला बघा इतके जण बसलोय, रोहिदास तिकडे अजून तो बसतो इथं. आणि ताटं वाढून घेतल्यात हे बघा अशी ताटं. आणि त्याच्यामध्ये ना आता खेकडींचं कालवण पण वाढायचं आहे.
हे भात पुरण का पिंके?
हा पुरण.
कारण तर आहे ना तांदूळ आहे ना कमीच आणलेले, तरी सुद्धा ना इतके तर ताट वाढून घेतलेत. कारण तर आहे ना खेकडे खोदून पकडल्यात आजच्याला. आणि त्याच्यानंतर इंद्रायणीचं भात आहे. जेवण तर एकदम जास्त जेवायचं आहे, कारण तर आहे ना भूक सुद्धा भरपूर लागलेली. आता ना वाढून घेते पिंकी. या साईडला बघा अखंडच खेकडे ठेवलेला. आणि हे असं बघा एकदमच भारी बघा हे असं एका ह्याच्यामध्ये तर घेतलंय वाढून. आणि आता हे बघा इतकं भारी दिसतंय ना. आणि कवट्यामध्ये ना कालवण वतलंय पिंकीने, ह्या बघा कवट्यांमध्ये, आणि एकदमच भारी दिसतंय बघा. प्रत्येक कवटी एक आणि एक पेंदा. तर हे इतकं भारी आहे नदीवरती आजच्याला. हे पुरतीन का पिंके सगळ्यांना येतील ना?
हा सगळ्यांना येते.
हे बघा किती भारी दिसतंय बघा. बघा पिंकी देते आता सगळ्यांना. ते बघा इतकं भारी झालंय ना, सगळ्यांना दिलं ताट आता.
सगळ्यांना दिलंय तरी पण एवढं कालवण
हे बघा तिकडं समंतापाशी पण एक ताट आहे, त्याने तिकडं रोयदा सुरुवात करतोय पहिलंच. ते बघा कवटीच घेतली त्याने तर.
मांदा मिक्स आहे कालवणामध्ये.
हा टेस्ट करतोय रोहिदास आता तिकडं.
एक नंबर लागते.
आणि पहिल्यांदाच बनवलं असं रोहिदास तर बोलतोय की एकदम भारी झालंय. इकडं
कसं लागतं?
मस्त झालंय.
पिंक्या तू उचलून पेते का?
नाही
तुला नाही जमणार का?
नाही ना.
तिकडं समंता पण जेवते. आता लागलो आम्ही सगळे जेवायला. हे बघा मी सुरुवात करतोय आता जेवायला. हे बघा इथं कवटीमध्ये कालवण आहे, एक पेंदा, दोन नांगे आहेत बघा, नांगुडे. आजच्याला ना होताच टाइम, त्याच्यामुळे ना इतकं भारी बनवलं आम्ही. पहिलं तर जाऊन ना खेकडे खोदून पकडल्या आणि त्याच्यानंतर बघा कालवण किती भारी बनवलंय आणि इतकं जबरदस्त झालंय ना कालवण, दिसतंयच तितकं भारी. तर या जेवायला आता आम्ही सगळे जेवायला बसलोय. हे बघा इथं एकदम पाण्याच्या शेजारी, ते पण इंद्रायणी नदीच्या शेजारी.
ती लागणी खावला.
माहितीच नाही आणि पेंदा तो नागा फोडत कसं हेर आटेसा फोडत अठ्ठ दाते कचावे तट कोण फोडीत तुकडा हे डायरेक्ट आका मास नाही निघी त्याला.
हम्म.
आता ना साडेपाच वाजल्यात, साडेपाच ते पावणे सहा झाल्यात आणि आता जेवण पण झालं आमचं. हे बघा पिंकी भांडे पण धुवायला आले इकडं आणि रोहिदास आणि शालू बघा तिकडं वरती जे अजून ते जेवत्यात सुद्धा तिकडं. अं, जितकं कालवण होतं ना तितकं संपून टाकलं आजच्याला, एकदम भारी झालेलं कालवण. आणि आता ना पाणी सुद्धा बघा किती शांत आहे नदीचं, वारं नाही काय नाही आता. आणि आता ना निघायचं घरी, इथून पुढे ना तुम्हाला जास्त काही दाखवलं जमायचं नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.